नमस्कार मित्रांनो, तर मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे की कमळी ही ऑडिटोरियममध्ये आलेली असते आणि तिथेच त्यांच्या कॉलेजची मुलंसुद्धा असतात आणि सगळेजण आता कमळीची छेड काढणार असतात. तिच्या आजूबाजूने सगळी उभी असतात. तेवढ्यात कमळी म्हणते, हे काय आहे, तुम्ही इथे काय करताय आणि काय प्रकार आहे हा? तेवढ्यात ती मुलं म्हणतात, अगं असं काय करते, तूच तर आम्हाला इथे बोलवलंय. हा सगळा प्रकार अनिका आणि तिच्या मैत्रिणी दरवाजाच्या मागे उभं राहून बघत असतात आणि हसतसुद्धा असतात. आता तेवढ्यात कमळी म्हणते, मी मी तुम्हाला नाही बोलवलंय. तेवढ्यात ती मुलं म्हणतात की अगं हो, तूच बोलवलंय, थांब तुला दाखवतो. आता कमळीचा एक व्हिडिओ प्रोजेक्टरवरती ते कमळीला दाखवतात आणि म्हणतात, हे बघ तूच हा व्हिडिओ बनवला आहेस ना. त्यात कमळी म्हणत असते की माझ्या मैत्रिणीला म्हणजेच निंगीला वोट द्या आणि माझ्याकडून एक किस घ्या, वोट फॉर निंगी. असा तो फेक खोटा व्हिडिओ अनिकाने बनवलेला असतो आणि सगळीकडे असं व्हायरल केलेला असतो. तेवढ्यात आता कमळी म्हणते, नाही हे सगळं मी नाही बनवलं आहे आणि ती खूप मोठ्याने रडायला लागते, कारण तिची खूप मोठी बदनामी झालेली असते. पण ही मुलं म्हणत असतात, अगं तू नाही बनवला तर कोणी बनवला, तूच आहेस ना त्याच्यामध्ये, आता तूच आम्हाला इथे बोलवलंयस, त्याच्यामुळे आम्ही इथे आलेलो आहोत आणि हे बघ मी आता टॉस करतोय. त्यांच्याकडे एक कॉईन असतो. तो मुलगा म्हणत असतो, हे बघ मी टॉस करतोय, छापा आला तर तुझ्या ओठांवरती पहिली छाप माझी. आणि तो टॉस करायला घेतो आणि छापा येतो आणि तो म्हणतो, आता छापा आलाय बघ, त्यामुळे तुझ्या ओठांवरती पहिली छाप ही माझीच असणार आहे. ही तुझी छान बारीक अशी कंबर, छान असे नाजूक हात, असं म्हणून तुझ्या कमरेला वगैरे हाताला हा टच करत असतो. आणि तेवढ्यात आता तिथे ऋषी येतो आणि ऋषी त्या मुलांना चांगलं बेदम मारत असतो आणि कमळीला त्या अशा मुलांपासून, गुंडगिरी करणाऱ्या मुलांपासून त्याने वाचवलेलं असतं. आणि कमळी आता ऋषीच्या गळ्यात पडते आणि मोठ्याने रडायला लागते. इकडे हे सगळं मात्र अनिकानेच केलेलं असतं, कारण तीच ऑडिटोरियमच्या बाहेर उभं राहून दरवाजाच्या बा मागे लपून हे सगळं काही बघत असते. मात्र आज इथे कमळीला ऋषीनेच वाचवलेलं असतं. तर मित्रांनो, अशाच अपडेटसाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.